बेकायदा गर्भलिंग निदान केल्याच्या संशयावरून बुलढाणा जिल्ह्यातील सुंदरखेडमधील तार कॉलनीतील एका नॅचरोपॅथी डॉक्टरांच्या घरावर जिल्हा शल्य चिकित्सक यांच्या आदेशानुसार PCPNDT पथकाने 6 नोव्हेंबरला छापा मारून या डॉक्टरला शहर पोलिसांनी ताब्यात घेतलं. डॉक्टरवर गुन्हा दाखल सुद्धा करण्यात आला. बुलढाणा शहराला लागूनच असलेल्या सुंदरखेड येथील तार कॉलनीमधील डॉक्टर कैलाश गवई हा नॅचरोपॅथी घरातच अवैधरित्या गर्भलिंग निदान करीत होता. त्यानुसार PCPNDT पथकाने 6 नोव्हेंबर रोजी या ठिकाणी धाड टाकली. यावेळी कैलाश गवईला ताब्यात घेऊन चौकशी करून बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
जिल्हा सामान्य रुग्णालय बुलढाणा येथील CS साहेब तसेच बुलढाणा शहर पोलीस यांच्या संयुक्त कारवाईतून काल अवैध लिंग निदान करण्याकरिता जे सेंटर चालवत होते तिथे रेड करून दोन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून त्यांना कोर्टात पाठवण्यात आलेले आहे. त्यांना पुढील तपासकामी PCR मिळालेला आहे.
सर, आरोपींची नावे काय आहेत?
रोहिदास जाधव आणि कैलास गवई.
आतापर्यंत किती गर्भलिंग निदान त्यांनी केलेले असं काही आढळलं का?
त्याबाबत तपास चालू आहे.
सर, किती दिवसाचा PCR मिळालेला आहे?
सोमवारपर्यंत मिळालेला आहे.